आज आपण अगदी तोंडात टाकताच विरघळणारी मस्त मऊ लुसलुशीत पुरणपोळी करणार आहोत. ही पुरणपोळी करताना अगदी कणिक भिजवण्यापासून ते पुरणपोळी होईपर्यंत मी भरपूर टिप्स सांगितलेल्या आहेत. त्यामुळे नवीन स्वयंपाक करण्यालाही अजिबात न घाबरता उत्तम चवीची पुरणपोळी अगदी सहज आणि कमीत कमी वेळेत करता येईल. पुरणपोळीसोबत आपण कांदा खोबऱ्याचं वाटण न करता अगदी सोप्या पद्धतीने कटाची आमटीही करणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ अजिबात स्किप न करता शेवटपर्यंत जरूर बघा. हाय, मी अस्मिता, Masti ki pakshala तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. आता सगळ्यात सुरुवातीला आपण पुरण करायला घेऊया. इथे मी दोन वाट्या चण्याची डाळ घेतलेली आहे. एक वाटीमध्ये दोनशे ग्रॅम चण्याची डाळ मावते, म्हणजे चारशे ग्रॅम चण्याची डाळ घेतली आहे. आता यामध्ये मी तीन चमचे तांदूळ घालून घेते. डाळ शिजवताना असे थोडे तांदूळ घातले की पोळीला पुरण अगदी व्यवस्थित चिकटून राहतं आणि पोळी खाताना पुरण वेगळं पोळी वेगळी असं होत नाही. ही माझ्या आजीची टीप आहे. आता ही डाळ आपण दोन ते तीन पाण्याने अगदी स्वच्छ धुवून घेऊया. डाळ अगदी स्वच्छ धुवून घेतलेली आहे. आज पुरणपोळीसोबत आपल्याला कटाची आमटीही करायची आहे, म्हणून थोडं पाणी जास्त घालायचं. दोन वाट्या डाळीसाठी तिप्पट म्हणजे सहा वाट्या पाणी घालते आहे. आता इथे मी डाळ भिजवून घेतलेली नाही. जर अर्धा तास डाळ पाण्यात भिजवून ठेवली तर दुप्पट पाणी घालायचं, म्हणजे चार वाट्या पाणी घालायचं. आता यामध्ये अगदी पाव चमचा हळद घालून घेऊ आणि एक चमचाभर तेल घालून घेऊ. अशी थोडी हळद घातली की पुरणाला रंग खूप छान येतो. आता या सगळ्या गोष्टी व्यवस्थित मिक्स करून घेऊ. आता कुकरचं झाकण लावून घेते आणि कुकरचे आपल्याला मध्यम गॅसवर तीन शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. डाळ फार शिजून गाळ होता कामा नये, नाही तर पुरण पातळ होतं. पुरण शिजतंय तोपर्यंत आपण दुसरी तयारी करून घेऊ. पुरणपोळीची कणिक भिजवून घेऊयात. इथे मी दोन वाट्या गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. पीठ अगदी छान बारीक चाळणीने चाळून घेतलेलं आहे आणि यामध्ये मी आता अर्धा वाटी मैदा घालून घेते. असा थोडा मैदा घातल्यावर पोळी लाटायला अगदी सोपं जातं. चवीपुरता मीठ घालून घेऊ आणि अगदी थोडं म्हणजे पाव चमचा हळद घालून घेते. थोडी कणकेतही हळद घातल्यावर पोळीला मस्त रंग येतो. आता या सगळ्या गोष्टी व्यवस्थित मिक्स करून घेऊ आणि आता यामध्ये मी पाच चमचे तेल घालून घेते. आपण इथे दोन वाट्या गव्हाचं पीठ आणि अर्धा वाटी मैदा घेतलेला आहे. अडीच वाटी पिठासाठी इथे मी पाच चमचे तेल घालते आहे. पिठामध्ये असं तेल घालून घेतलं की पोळी अगदी मस्त मऊ लुसलुशीत होते. आता हे तेल आपण संपूर्ण पिठाला अगदी व्यवस्थित लावून घेऊया. आता थोडं थोडं पाणी घालून याची आपल्याला सैलसर कणिक भिजवून घ्यायची आहे. साधारण पुरण जितकं सैलसर आहे तितकीच सैलसर आपल्याला कणिक भिजवून घ्यायची आहे. त्यामुळे पोळ्या अगदी सहज आणि छान लाटता येतात. खूपही अगदी सैलसर कणिक असेल तर पोळ्या लाटताना त्रास होतो. तर इथे मी अशी सैलसर कणिक भिजवून घेतलेली आहे. खूपही अगदी सैल नाही आहे आणि खूपही घट्ट नाही आहे. आता आपली बाकीची तयारी होईपर्यंत ही कणिक आपल्याला छान मुरू द्यायची आहे. साधारण एक ते दीड तास ही मुरल्यावर अजून थोडी सैल होईल. आता यावर वरून थोडंसं तेल लावून घेते आणि यावर झाकण ठेवून एखाद तास ही कणिक आपण छान मुरू देऊया.
वेलची जायफळची पूड मी नेहमी जास्त करून ठेवते, म्हणजे कुठल्याही गोड पदार्थात पटकन टाकता येते. माझी संपली होती म्हणून मी आता करते आहे. तर इथे मी साधारण पंचवीस ते तीस हिरवी वेलची घेतलेली आहे. मायक्रोवेव्हमध्ये थोडी गरम करून घेतली आहे आणि यामध्ये अर्ध जायफळ घातलेलं आहे. आता हे मिक्सरमधून फिरवून घेते. जितकी शक्य आहे तितकी मी बारीक करून घेतलेली आहे, सालासकटच बारीक केलेली आहे. आता ही वेलची बारीक करताना तुम्ही यासोबत थोडी साखर घालू शकता, म्हणजे वेलची पटकन बारीक होते. पण मी जिथे राहते तिथे थोडं दमट वातावरण असतं, त्यामुळे वेलची जायफळ पूडला साखर टाकल्यावर पाणी सुटतं, म्हणूनच मी यात साखर घातलेली नाही आहे. ही वेलची जायफळ पूड अशी चाळून घेतली की आपल्याला अगदी छान फाईन वेलची जायफळची पूड मिळते. आणि ही जी सालं आहेत ती वाया न जाऊ देता मी चहाच्या पावडरमध्ये घालते, म्हणजे चहालाही छान स्वाद येतो. आणि ही जी वेलची जायफळ पूड आहे ती एका हवाबंद डबीमध्ये अशी भरून ठेवली की आपण कुठलाही गोड पदार्थ केला की अगदी पटकन वापरता येते. तुम्ही म्हणाल यात हिने काय नवीन दाखवलं, हे तर आम्ही नेहमीच करतो. आपल्यापैकी बऱ्याच जणी अशी वेलची जायफळची पूड करून ठेवत असतील, पण ही टीप खास नवीन स्वयंपाक करणाऱ्यांसाठी आहे. वेळ असताना अशा या गोष्टी करून ठेवल्या की स्वयंपाक करायला अगदी सोपं जातं. अशी वेलची जायफळ पूड तयार असेल तर कुठल्याही गोड पदार्थात पटकन टाकता येते. आता इथे मी अर्धा किलोची गुळाची भेली घेतलेली आहे. ही गुळाची भेली जर मी अशीच कापायला घेतली असती तर अशी छान पटपट कापली गेली नसती, पण ही गुळाची भेली मी वीस सेकंद मायक्रोवेव्हमध्ये फिरवून घेतलेली आहे, त्यामुळे गुळाची भेली कापायला अजिबात वेळ लागत नाही. फक्त वीस सेकंद मायक्रोवेव्हमध्ये फिरवून घेतल्यावर गुळाची भेली अगदी छान सैल होते आणि गुळ अगदी पटापट कापता येतो. ज्यांच्याकडे मायक्रोवेव्ह नाही आहे त्यांनी एखाद्या भांड्यामध्ये थोडं पाणी घालून त्यावर एखादी जाळी ठेवून त्यावर हा गूळ ठेवला आणि दोन ते तीन मिनिट याला वाफ दिली तर गूळ असाच छान मऊ होतो आणि गूळ अगदी पटापट कापता येतो. आता ज्या वाटीने आपण डाळ मोजून घेतली त्याच वाटीने आपण गूळही घेणार आहोत. दोन वाट्या डाळीसाठी आपण दोन वाट्या गूळ घेणार आहोत. हा एक वाटी गूळ आहे आणि हा दोन वाटी गूळ आहे. आता हा जो उरलेला गूळ आहे तो मी काढून घेते. आता इथे आपण हा मोजून घेतलेला दोन वाटी गूळ आहे. आता यामध्ये मी चार चमचे साखर घालून घेते. गुळाबरोबर अशी थोडी साखर घातली की पुरणपोळी गोडीलाही छान होते आणि पुरण आवळायलाही मदत होते. इथे कुकरच्या तीन शिट्ट्या झालेल्या आहेत. आता आपण डाळ शिजली का बघूया. डाळ अगदी छान शिजलेली आहे. इथे एक पातेलं ठेवलं आहे, पातेल्यावर चाळणी ठेवलेली आहे. चाळणीवर ही डाळ काढून घेऊया, म्हणजे यातनं कट वेगळा करता येईल. डाळीमधून असा कट बाजूला करून घेतला की पुरणपोळी हलकी होते आणि कटाची आमटीही करता येते. आता दहा मिनिटांसाठी ही चाळणी अशीच ठेवून देऊया, म्हणजे डाळ छान कोरडी होईल.
चॅनलवर नवीन असाल आणि अजून सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा, बेल आयकन क्लिक करा, म्हणजे मी कुठलेही नवीन व्हिडिओ टाकले की तुम्हाला लगेच कळतील. व्हिडिओ आवडला तर जरूर लाईक करा आणि आपल्या मित्रमैत्रिणींसोबत नक्की शेअर करा. तर इथे साधारण दहा मिनिट झालेले आहेत. डाळीपासून कट वेगळा झालेला आहे. आता हा कट मी एका दुसऱ्या छोट्या भांड्यामध्ये काढून घेते. आता ही जी डाळ आहे यातली थोडी डाळ मी एका दुसऱ्या भांड्यात काढून घेते, कारण याच चाळणीतून मला डाळ गाळून घ्यायची आहे. तुम्ही मिक्सरवरही डाळ बारीक करून घेऊ शकता, पण ही डाळ आपण गूळ घालायच्या आधीच बारीक करून घेणार आहोत, त्यामुळे पुरणपोळी करणं अगदी सोपं होतं. यातली एक चमचाभर डाळ मी कटाच्या आमटीसाठी बाजूला काढून ठेवते. आता माझ्याकडे हा असा पोळ्या शेकायचा ठोकळा आहे, त्याने मी ही डाळ गाळून घेते. फक्त आधीच अशी डाळ बारीक करून घेतली आणि मग त्यात गूळ घालून शिजवलं की पुरण व्हायला अजिबात वेळ लागत नाही. तुमच्याकडे जर फूड प्रोसेसर असेल तर फूड प्रोसेसरमधूनही ही डाळ अगदी पटकन बारीक करता येते. तर इथेही अशी छान डाळ बारीक गाळली गेलेली आहे. अशीच मी बाकीची डाळ गाळून घेते. सगळी डाळ गाळून झाल्यावर सगळ्यात शेवटी ही जी थोडीशी जाडसर डाळ उरलेली आहे तीही मी कटाच्या आमटीत टाकणार आहे. तीही आपण बाजूला काढून घेऊया. इथे आपली सगळी डाळ छान बारीक गाळून झालेली आहे. आता या डाळीमध्ये आपण जे गूळ आणि साखर मोजून ठेवलेलं आहे ते घालून घेऊया. हे चमच्याने व्यवस्थित मिक्स करून घेऊया. तर इथे गूळ आणि डाळ मी व्यवस्थित मिक्स करून घेतलेला आहे. आज आपण दोन वेगवेगळ्या पद्धतीने पुरण कसं करायचं ते बघणार आहोत. आता यातलं थोडं पुरण मी मायक्रोवेव्हमध्ये करून दाखवणार आहे आणि थोडं पुरण मी गॅसवर करणार आहे. ज्यांच्याकडे मायक्रोवेव्ह आहे त्यांनी नक्कीच मायक्रोवेव्हमध्ये एकदा तरी पुरण करून बघावं, कारण अगदी पटकन होतं, सारखं सारखं हलवत राहावं लागत नाही आणि परफेक्ट पुरण होतं. तर यातलं अर्धं पुरण मी मायक्रोवेव्ह सेफ बाउलमध्ये काढून घेतलेलं आहे. आता हे भांडं मी मायक्रोवेव्हमध्ये ठेवते आणि दहा मिनिटासाठी मायक्रोवेव्ह आपल्याला नाईन हंड्रेड वॉटवर चालू ठेवायचं आहे. साधारण पाच मिनिट झाल्यावर आतल्या आतच आपण एकदा हे हलवून घेणार आहोत. आता उरलेलं पुरण आपण गॅसवर करणार आहोत. ज्या कुकरमध्ये आपण डाळ शिजवून घेतली त्याच कुकरमध्ये मी आता हे पुरण शिजवणार आहे. गॅसची फ्लेम मीडियम ठेवून हे पुरण शिजेपर्यंत असं सतत हलवत राहायचं. गूळ वितळला की पुरण असं थोडं पातळ होतं आणि पुरण शिजत आलं की घट्ट होतं. मायक्रोवेव्हमध्ये भांडं ठेवून पाच मिनिट झालेले आहेत. आता हे मायक्रोवेव्ह उघडून मी आतल्या आतच हे थोडंसं हलवून घेते, कारण पाच एक मिनिटात गुळाचे खडे वितळतात. गूळ आणि डाळ व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. आता उरलेले पाच मिनिट पुन्हा एकदा मायक्रोवेव्ह करून घेऊयात. पाच मिनिट झालेले आहेत. पुरण बऱ्यापैकी कोरडं झालेलं दिसतंय. आता हा ट्रे मी बाहेर काढते. पुरण छान कोरडं झालेलं आहे. आता हे पुरण अगदी व्यवस्थित शिजलं आहे की नाही चेक करायसाठी मी एका वाटीमध्ये थोडं पुरण काढते. दोन एक मिनिट हे पुरण थोडंसं गार होऊ देऊया.
गॅसवर ठेवलेलं पुरणही आता घट्ट व्हायला लागलेलं आहे. आता हे जे वाटीमध्ये पुरण काढून ठेवलं आहे याची जर आपण बोटांनी गोळी केली तर बोटांना अजिबात हे पुरण चिकटत नाही आहे आणि गोळी अगदी व्यवस्थित होते आहे, म्हणजे पुरण अगदी परफेक्ट शिजलेलं आहे. अगदी दहा मिनिटात हे मायक्रोवेव्हमध्ये पुरण शिजलं आहे. पुरण छान कोरडं झालं आहे आणि अगदी परफेक्ट कन्सिस्टन्सी आहे. आता हेही पुरण शिजलं का आपण चेक करूया. वाटीमध्ये यातलंही थोडंसं पुरण मी काढून घेते. हेही पुरण थोडं गार झालं आहे. चेक केल्यावर ह्याचीही गोळी अगदी व्यवस्थित होते आहे, म्हणजे हे गॅसवर शिजवलेलं पुरणही आपलं तयार झालं आहे. ही एक ट्रिक आहे. आणि अजून एक दुसरी ट्रिक म्हणजे ह्यामध्ये असा चमचा ठेवला तर चमचा असाच राहतो आणि पडत नाही, म्हणजे समजायचं की आपलं पुरण अगदी परफेक्ट तयार झालेलं आहे. यामध्ये मी आता वेलची जायफळ पूड घालून घेते आणि पुरण अगदी व्यवस्थित मिक्स करून घेऊया. मायक्रोवेव्हमध्ये शिजवलेल्या पुरणातही थोडी वेलची जायफळ पूड घालून घेऊ आणि व्यवस्थित मिक्स करून घेऊया. तर इथे आपलं पुरण तयार झालेलं आहे. हे पुरण बऱ्यापैकी गार झालं आहे, पण गॅसवर शिजवलेलं पुरण अजून गरम आहे. ते पुरण मी यामध्ये काढून घेते. तोपर्यंत आपण आता कटाची आमटी करायला घेऊया. एका मिक्सरच्या भांड्यात थोडी कोथिंबीर घेतली आहे, पाच ते सहा लसणाच्या पाकळ्या घेतल्या आहेत आणि थोडं आलं घेतलं आहे. यात अर्धा चमचा जिरं घालून घेऊ आणि याची पाणी न घालता पेस्ट करून घेऊया. तर इथे याची पेस्ट करून घेतलेली आहे. कढईमध्ये दोन चमचे तेल गरम करायला ठेवली आहे. पाव चमचा मोहरी घातली आहे. मोहरी तडतडली की लगेच यामध्ये आपण जी आलं लसूण कोथिंबीरीची पेस्ट करून घेतली आहे ती घालून घेऊया. आलं लसणाचा कच्चा वास जाईपर्यंत ही पेस्ट आपण छान परतून घेऊया. या कटाच्या आमटीमध्ये आपण कांदा खोबऱ्याचं वाटण न घालता अगदी सोप्या पद्धतीने अशी ही कटाची आमटी करणार आहोत. एखाद मिनिट ही पेस्ट परतून घेतल्यावर यात मी पाव चमचा हळद घालून घेते, अर्धा चमचा लाल मिरची पावडर घालून घेते आणि पाव चमचा गरम मसाला घालून घेते. हे मसाले थोडे परतून झाल्यावर यामध्ये आता आपण जी डाळ बाजूला काढून ठेवली होती ती घालून घेऊया. ही डाळही या मसाल्यांमध्ये व्यवस्थित मिक्स करून घेऊया. डाळ मसाल्यांमध्ये छान परतून झाल्यावर आपण जे कटाचं पाणी बाजूला काढलं होतं त्यातलं थोडं पाणी घालून डाळ त्यामध्ये मिक्स करून घेऊया, म्हणजे डाळीचे गोळे होणार नाही. सगळे डाळीचे गोळे व्यवस्थित मोडून झाल्यावर यामध्ये आता उरलेला कट घालून घेऊया. ही आमटी मला अजून बरीच घट्ट वाटते म्हणून यात मी अजून पाणी घालून घेते, कारण आपण आमटी उकळणार आहोत आणि मग गार झाल्यावर ही आमटी अजून घट्ट होते, त्यामुळे सुरुवातीलाच थोडी पातळ आमटी करून घ्यायची. यामध्ये आता चवीपुरता मीठ घालून घेऊ आणि आमटीला छान उकळी येऊ देऊया. ही आमटी मी अगदी सौम्य चवीची केलेली आहे, खूप अगदी झणझणीत केलेली नाही. आमटी उकळायला लागलेली आहे. दोन एक मिनिट आमटी छान उकळून घेऊया. पुरणपोळी जरी केली नसेल तरी एखाद्या दिवशी कुकरमध्ये थोडी चण्याची डाळ शिजवून अशी ही आमटी आपण नक्कीच करू शकतो. भाताबरोबर ही आमटी खूपच छान लागते. एका बाजूला भाताचा कुकर झालेला आहे, कटाची आमटीही तयार झालेली आहे. आता आपण पुरणपोळ्या करायला घेऊयात.
पुरणपोळी लाटायला घेण्याआधी पोळपाटाला असं एक कापड बांधून घेऊया. असं पोळपाटाला कापड बांधून घेतलं की पुरणपोळी पोळपाटाला चिकटत नाही. त्यामुळे जरी तुम्ही पहिल्यांदा पुरणपोळी करणार असाल तरी पुरणपोळी अगदी सहज लाटता येईल. कणिक भिजवून साधारण एक तास झालेला आहे. कणिक अगदी छान मुरली आहे. कणिक भिजवताना जशी होती त्यापेक्षा थोडी सैल झालेली आहे आणि आपल्याला अशीच कणिक हवी आहे. कणिक छान ताणली जाते म्हणजे कणिक अगदी परफेक्ट भिजवली गेलेली आहे. तर साधारण इतक्या आकाराचा हा मी कणकेचा उंडा घेतलेला आहे आणि जितका कणकेचा उंडा घेतला आहे तितकाच किंवा त्याहीपेक्षा थोडा जास्त मी पुरणाचा गोळा घेते आहे. इथे मी थोडं तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. तांदळाच्या पिठामध्ये हा कणकेचा उंडा व्यवस्थित घोळवून घेऊया आणि आपण मोदक करताना जशी पारी करून घेतो तशी बोटाने याची पारी करून घेऊया. कडेने थोडं पातळ करून घ्यायचा आणि मधला भाग थोडा जाड ठेवायचा. आता यामध्ये मी थोडंसं तांदळाचं पीठ घालून घेतलं आहे, त्यामुळे पारी करायलाही सोपं जातं आणि पोळी छान फुगतेही. साधारण इतपत पारी करून झाल्यावर यामध्ये मी आता पुरणाचा गोळा ठेवून घेते आणि सगळ्या बाजूनी पुरणाचा गोळा व्यवस्थित आपण कणकेनी बंद करून घेऊयात. एका हाताने पुरणाचा गोळा थोडा आत ढकलत जायचा आणि दुसऱ्या हाताने कणिक थोडी वरवर आणायची. आता ही जी वरची एक्स्ट्रा कणिक आहे तीही मी यामध्येच दाबून देते. आता पोळी लाटायला घ्यायच्या आधी बोटांनीच थोडं पुरण असं सगळ्या बाजूला पसरवून घेऊया, म्हणजे पुरण काठापर्यंत अगदी व्यवस्थित जातं. आता पुन्हा याला व्यवस्थित तांदळाचं पीठ लावून घेऊया आणि आता पोळी लाटायला घेऊया. पोळी अगदी हलक्या हाताने लाटायची आणि पोळी लाटतानाची सगळ्यात महत्त्वाची टीप म्हणजे पोळी एकाच बाजूने न लाटता दोन्ही बाजूने लाटून घ्यायची. आता वरच्या बाजूने मी थोडं पीठ लावते आणि पुन्हा पोळी दुसऱ्या बाजूने लाटून घेऊया. पुरणपोळी लाटताना दोन्ही बाजूने असं लाटल्यामुळे पुरणपोळीचे दोन्ही पूड सारखे लाटले जातात, एकच पूड खूप जास्त लाटला जात नाही आणि त्यामुळे पुरणपोळी फाटत नाही. कणकेची आणि पुरणाची कन्सिस्टन्सी अगदी सारखी आहे, त्यामुळे पुरणपोळी अगदी सहज लाटता येते. कणिक भिजवताना थोडी सैल भिजवली गेली तर कधी कधी लाटण्याला चिकटते किंवा पोळपाटाला चिकटते, त्यामुळे लाटायलाही त्रास होतो. त्यामुळे खूप जास्त सैलही कणिक भिजवायची नाही. आपण पोळपाटाला असं कापड बांधून घेतल्यामुळे पोळपाटाला पोळी चिकटायचा प्रश्नच येत नाही. कणकेची आणि पुरणाची कन्सिस्टन्सी अगदी परफेक्ट झाली तर हवी तितकी मोठी आणि हवी तितकी पातळ पोळी लाटता येते. तर इथे मी जितकं पोळपाट आहे तितकी मोठी आणि इतकी पातळ पोळी लाटून घेतलेली आहे आणि तुम्ही बघू शकता पुरण अगदी काठापर्यंत व्यवस्थित गेलेलं आहे. आता अगदी अलगद लाटण्यावर ही पोळी उचलून घेऊया आणि तव्यावर घालूया. तवा अगदी व्यवस्थित गरम झालेला आहे. शक्यतो लोखंडी तव्यावर पोळी भाजली की पोळी छान खरपूस भाजली जाते आणि थोड्याफार प्रमाणात आयर्नही आपल्याला मिळतं.
पोळीला वरच्या बाजूने असे थोडे फुगे आले की अलगद दोन्ही हातांनी किंवा उलथन्याने पोळी उलटवून घ्यायची. आता पोळीची जी बाजू तव्यावर आहे ती संपूर्ण भाजून घ्यायची, म्हणजे लालसर डाग येईपर्यंत भाजून घ्यायची, कारण पोळी आपल्याला सारखी उलटपलट करायची नाही आहे, फक्त दोनदा किंवा तीनदाच पोळी उलटवून घ्यायची. तर तुम्ही इथे बघू शकता पोळी मस्त टम्म फुगलेली आहे. आता आपण पोळी उलटवून घेऊयात. तर एका बाजूने पोळी अशी छान खरपूस भाजून झालेली आहे, दुसऱ्याही बाजूने अशीच भाजून घेऊया. गॅसची फ्लेम इथे आपल्याला लो टू मीडियम ठेवायची आहे. जी बाजू पूर्ण भाजली गेलेली आहे त्यावर साजूक तूप घालून घेते. तुम्हाला वाटलं तुम्ही तेलही घालू शकता. तूप छान पसरवून घेऊया आणि अलगद आता पोळी उलटवून घेऊया. तर ह्याही बाजूनी पोळी मस्त खरपूस भाजली गेलेली आहे. आता मात्र गॅसची फ्लेम अगदी लो करायची, कारण तुपाकडची बाजू तव्यावर गेलेली आहे, त्यामुळे गॅस मोठा असेल तर पोळी करपू शकते. छान मंद गॅसवर खरपूस पोळी भाजून घ्यायची. तर दोन्ही बाजूनी अगदी मस्त खरपूस पोळी भाजली गेलेली आहे. आता ही पोळी मी एका जाळीवर काढून घेते आणि अशाच बाकीच्याही पोळ्या आपण करून घेऊया. भात झालाय, कटाची आमटी झाली आहे, पुरणपोळीही झाली आहे. पापड तळून घेऊया आणि लगेच बाप्पाला नैवेद्य दाखवूया. आज ही जी आपण पुरणपोळी केली किंवा पुरणपोळी करता करता ज्या मी तुम्हाला टिप्स सांगितल्या त्या तुम्हाला आवडल्या असतील तर एखादी कमेंट करून नक्की सांगा, कारण तुमच्या छान छान कमेंट्स वाचल्या की व्हिडिओ करण्यासाठी जी मेहनत लागते ती अगदी सार्थकी लागली असं वाटतं. पुरणपोळी करताना ज्या अजूनही तुमच्याकडे काही टिप्स असतील तर जरूर मला कमेंट्समध्ये कळवा. आज आपण जी पुरणपोळी केलेली आहे ती अगदी पौष्टिक पुरणपोळी आहे. यामध्ये साखर नाही किंवा मैद्याचं प्रमाणही अगदी कमी वापरलेलं आहे. मस्त मऊ लुसलुशीत अगदी तोंडात विरघळणारी पुरणपोळी होते. ही पुरणपोळीची रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर कमेंटमध्ये होळी रे होळी पुरणाची पोळी ही कमेंट लिहायला विसरू नका. होळीला अशीच पुरणपोळी करून बघा, तुमच्या पोळ्या कशा झाल्या हेही मला कमेंटमध्ये कळवा. पुन्हा भेटू अशाच एका मस्त रेसिपीसह. धन्यवाद.